नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अ, विद्यार्थी मित्रांनो, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे सरळव्याज भाग तीन. तर चला मग मित्रांनो, आपण या ठिकाणी आज अ, थोडंसं वेगळ्या प्रकारचं एक उदाहरण या ठिकाणी आजच्या या भागामध्ये अ, समजून घेऊया. तर या ठिकाणी स्क्रीनवर असं उदाहरण आहे, आठ हजार रुपये मुद्दलाचे दोन एकशे दोन वर्षांचे दर साल दर शेकडा आठ दराने सरळ व्याज किती? तर मित्रांनो, या ठिकाणी मुद्दल आहे आठ हजार, वर्ष आहेत दोन एकशे दोन म्हणजेच ही अडीच वर्ष होत आणि दर साल दर शेकडा दर हा आठ आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आधी काय करून घ्यावं, या अडीचचं आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घेणं गरजेचं आहे. तर ते या ठिकाणी असं होणार आहे, दोन एकशे दोन म्हणजेच दोन पॉईंट पाच वर्ष इतकं हे आपल्याला घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. तर आता सूत्रात आपण या ठिकाणी आता किमती घ्यायच्या आहेत. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. आता म म्हणजेच काय आहे, मुद्दल, ते आहे आठ हजार रुपये गुणिले दर आहे आठ आणि वर्ष म्हणजेच क हे आहे दोन पॉईंट पाच छेद शंभर. आता मागच्याप्रमाणे आपण काय करायचे आहेत, हे इथे घालवणार आहोत. वरती आता राहिलेली जी संख्या आहे त्या ऐंशी गुणिले आठ गुणिले दोन पॉईंट पाच याचा आपण पहिल्यांदा गुणाकार करून घेऊया आणि तो गुणाकार या ठिकाणी आलेला आहे सहाशे चाळीस गुणिले दोन पॉईंट चार, सहाशे चाळीस गुणिले दोन पॉईंट पाच याचा गुणाकार आपण करून घेऊया. पाच शून्य शून्य पाच चौक वीस, पाच संग तीस, ती या ठिकाणी येते बत्तीस. नंतर दोनने गुणून घेऊया, दोन शून्य शून्य बेचोक आठ बेसंग बारा. याची जर आपण आता बेरीज केली तर शून्य शून्य आठ आणि दोन दहा, आजच्याला एक तीन दोन आणि एक सहा एक, दशांश चिन्ह एक घर सोडून आहे इथे पहा तर इथे येईल, म्हणून एक हजार सहाशे रुपये इतकं सरळ व्याज हे या उदाहरणाचं आहे. म्हणजे आठ हजार रुपयाचं हे अडीच वर्षांचं आठ दराने असणारं सरळ व्याज हे असं आहे. आता आणखी सोपं करण्याचा प्रयत्न आपण करूया. हे जर दोन शून्य आपण घालवले तर ऐंशी गुणिले अडीच गुणिले आठ असं केलं तरीसुद्धा हे उत्तर निघणार आहे. उत्तर पर्याय क्रमांक चार हे आलेलं आहे, म्हणून चौथ्या क्रमांकाचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, रंगवायचं आहे.
आपल्याला हे उदाहरण लक्षात आलं असेल आणि नसेल आलं तर आपण प्ले बॅक जाऊन थोडंसं काय करायचं आहे, पुन्हा हे समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणखी अशाच प्रकारचं आणखी एक सरावासाठी उदाहरण पाहूया. पहा बरं काय स्क्रीनवरती उदाहरण आहे. तर आठ हजार रुपये मुद्दलाचे तीन वर्ष तीन महिन्याचे दर साल दर शेकडा नऊ दराने सरळ व्याज किती? ओके, तर या ठिकाणी आता तीन वर्ष नऊ महिने असं आहे. आता काही काही वेळेला काय होतात, काही विद्यार्थी तीन वर्ष नऊ महिने नऊ महिने म्हटलं तर तीन पॉईंट नऊ असं घेतील, परंतु तीन पॉईंट नऊ हे बरोबर नाही, हे चूक आहे. तर नऊ महिन्यांचं या ठिकाणी काय होतं, तर नऊ महिन्यांचं पॉईंट पंच्याहत्तर वर्ष असं होतं ते, म्हणजेच किती होतं तीन पॉईंट पंच्याहत्तर वर्षे असं होते, कारण पावणे चार वर्ष ते होऊन जाते. ठीक आहे, तर आता सूत्र आहे आपलं सरळ व्याज बरोबर मुद्दल किंवा म गुणिले द गुणिले क, किंवा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की कदम भागिले शंभर. आता या ठिकाणी सूत्रामध्ये आपण किमती घालून घेऊया. आठ हजार गुणिले दर आहे सहा गुणिले वर्ष म्हणजे कालावधी तो आहे तो तीन पॉईंट पंच्याहत्तर इतका आहे, छेद शंभर. ओके, आता हे असं गेल्यानंतर वरती राहिलेले आहेत ऐंशी गुणिले सहा गुणिले तीन पॉईंट पंच्याहत्तर, याचा गुणाकार करून घेऊया आपण. तर तो गुणाकार या ठिकाणी येतोय चारशे ऐंशी गुणिले तीन पॉईंट पंच्याहत्तर, आणि यांचा हा गुणाकार आपण केला आणि सोडवलं तर ते या ठिकाणी त्याचं उत्तर जे आहे ते आपल्याला मिळून जातं एक हजार आठशे रुपये इतकं असं उत्तर मिळून जातं. आपण कच्च्या कामामध्ये या साईडला केलं तरीसुद्धा हे आपलं हेच उत्तर आपल्याला मिळणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या तिसऱ्या भागामध्ये आपण सरळ व्याज कशा पद्धतीने काढायचं आहे तर ते या ठिकाणी पाहिलेलं आहे, आणि आणखीही आपण अशा प्रकारची उदाहरणं तयार करून ती सोडवायची आहेत आणि आपला हा जो भाग आहे तो भाग पूर्णपणे समजून आणि दृढीकरण करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओच्या आजच्या भागामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक जी आहे ती आपण इतरही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.